तर मित्रांनो, तुम्हाला आपल्या घरातली एक छान अशी गोष्ट सांगते बरं का. म्हणजे कसं असते सांगू का, आपण बरं का सासू सासरे बसलेले असते ना, तर काम करू काय पण करू बरं का. तर आपण काम केलं तर काय नाही बोलणार बरं का. आणि हे शेजाऱ्या संग बोलत बसा तरी पण काय नाही ती म्हणणार. आणि आपण जर एखादी चांगली गोष्ट करत असलो त्यांच्या विरोधातली बरं का, म्हणजे चांगलीच असते असं, म्हणजे काय सांगा बरं, हां मेन पॉईंट शॉपिंगला पण, हां थोडी शॉपिंग बरं का, लय पण शॉपिंग नाही, कुठं बाजारला चाललो म्हणा, काय करायचं म्हणजे नवरा जर बायकोला काय एखादं गिफ्ट देणार असेल, काय असलं चांगलं असेल, काम बिम करा, असलंच करा आयुष्यभर, ही खोड असते बघा, मी 100% तुम्हाला सांगते बघा. आणि ब्लॉग जर करायला लागले त्यांचं डोकं इतकं चिडतंय, काम करा, काम पडले तेवढे असं म्हणणार बघा. तुमच्यात पण असं होतंय का नाही ते तुम्ही कमेंट मध्ये नक्की सांगा. तुम्ही नका रागाला जाऊ,
<laughs> काय?
तुम्ही दोन्ही पण पक्ष यांना सांभाळायच्यात, म्हणजे हे लय रागाचं फुसफुस फुसफुस व्हायला यांना. तर असू दे, मी एका पक्षात आहे म्हणून मी एका पक्षात बोलले, तसं यांना दोन पक्ष सांभाळायचे, तर त्याच्यामुळे तुम्ही काय लय फुसफुस करू नका.